थोडा बाग दाखवतो. नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. हे पहा, आपल्या डाळिंबाच्या बागाचं काम चालू आहे बरं का. आता खत वगैरे घालण्याचं काम झालेलं आहे. हे पहा, असं इथं खत घातलेलं आहे, शेणखत घातलं आहे, रासायनिक खत घातलं आहे. झाडाच्या दोन्ही बाजूने खड्डे घेऊन डाळिंबाला आता एक 15-20 दिवसानं बाग धरायचा आहे. पहा, ही डाळिंबाची बागान आता छाटणी चालू आहे. आपण खत घालायला 4-5 मजूर होते, त्यांना दिलं होतं खड्डे घेऊन खत घालायचं. त्यांनी खड्डे घेऊन हे पहा, असं इथं लांबका खड्डा घेतला होता, त्याच्यामध्ये खत घातलेलं आहे. शेणखत आणि रासायनिक खत घालून झालेलं आहे आणि आता छाटणी चालू आहे. तर चला आपण पुढं तुम्हाला मजूर दाखवत आहे कसं झाडाची छाटणी चालू आहे. छाटणी चालू आहे डाळिंबाच्या झाडाची. 5-6 मजूर आहेत, छाटत आहेत. हे बिगर छाटलेलं झाड, हे छाटलेलं झाड, किती फरक वाटत आहे त्याच्यामध्ये. अशी छाटणी चालू आहे. तो आवाज बंद करा बरं, मोबाईलचा आवाज बंद करा तो. तर भैया, आपलं नाव बिव सांग आता. नाव सांग, सांग तुझं संपूर्ण नाव सांग, गाव सांग, कुठून आहे. हां, तर लाजू नको, बोल. नाही सांगत?
मालेगाव.
मालेगाव. नाव काय?
गणेश.
गणेश. हा गणेश भाऊ आपला मालेगाववरून आलेला आहे आपल्या इकडे डाळिंबाची छाटणी करण्यासाठी पुणे जिल्ह्यामध्ये. तर हे 6-7 जणांची टोळी आहे आणि ते बागाची छाटणी करतात. तर चला आपण दुसऱ्या भाऊची मुलाखत घेऊया. भाऊ जरा इकडे या, बोला, तुमचं नाव काय आहे?
सोमनाथ नाव आहे.
सोमनाथ.
हां.
कधीपासून करता तुम्ही हे काम?
15 वर्ष झाले.
हो का, 15 वर्ष. मग खूप मोठा अनुभव आहे तुम्हाला.
हां.
अरे वा, छान. आणि कसं घेतलं झाडावरती?
झाडावरती 30 रुपये घेतले.
30 रुपये?
हां.
अरे वा, एक झाड 30 रुपयाला छाटून द्यायचं. अरे वा, मस्त, छान आहे. भाऊ तुमचं काय नाव?
शांताराम माळे.
शांताराम माळे. आपण कुठून राहत?
मालेगाव.
मालेगाव. किती दिवसापासून करता हा व्यवसाय?
हे 15 वर्ष झाले.
अरे वा, खूप दिवसापासूनचा तुम्हाला अनुभव आहे.
हो.
अरे वा, मस्त, छान.
आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये
जालना साईड.
तिकडे काम चालू असतं का? म्हणजे सारखं 12 महिने सीझन चालू असतं तुमचं?
हा, 12 महिने सीझन चालू राहते.
अरे वा, छान.
जालना, जालना, राजस्थान.
हां, चला आणि आपण आणखीन आपल्या भाऊंची मुलाखत घेऊया. हे इकडचे बिगर छाटलेले आहेत, इकडचा छाटलेला आहे. हे असे वॉटरशूट काढतात छाटून. जो ज्याला माल लागायचा ती फांदी ठेवतात, ज्याला माल लागणार नाही ती मालाची फांदी काढून टाकतात, ती कट करतात. अशा पद्धतीने छाटणी चालू आहे. अरे ते भाऊ तिकडून गेला का मी इकडून आलो?
विचार.
का रे भाऊ?
विचार, सांग, नाव सांग.
अरे नाव सांग भाऊ, तू यूट्यूबला दिसणार आहे.
सांग रे विचार.
भाऊ आपले नाव सांगायला लाजत आहेत, तर जाऊ द्या, काही नाही. काहींनी माहिती सांगितलेली आहे. तर 12ही महिने त्यांचा हा व्यवसाय चालतो आणि वेगळ्या वेगळ्या गावामध्ये ते जातात छाटणी करायला झाडांची. तर त्यांना झाडावरती दिलेलं आहे. तर पहा, हे असं जे उपयोगीचं नाही अशा फांद्या काढून टाकलेल्या आहेत त्यांनी.
काय ना इकडे या.
आता आणि 15-20 दिवसांना आपल्याला इथ्रिल नावाचं औषध मारून हा बाग धरायचा आहे. तर हे असं डाळिंबाचं नियोजन असतं, कारण हे असं बंजार वगैरे हे असं दाट फांद्याचे वॉटरशूट काढले का जी फळाची फांदी आहे तिला जोर भेटतो आणि मग त्या फांदीला ताकद वाढते.
काय ना ते का?
ही ज्या व्यर्थ फांद्या आहेत त्या काढून टाकल्या की म्हणजे दुसऱ्या फांदीला, जी फळाची फांदी आहे तिला चांगली ताकद येते, म्हणून ही छाटणी असते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. ही अशी छाटणी चालू आहे.